नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, देशभरातील शेतकरी बांधवांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी आणि मोठी महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. आणि याच योजनेच्या संदर्भातील अतिशय महत्त्वाचं अपडेट म्हणजेच नवीन रजिस्ट्रेशन होणार का किंवा बंद आहेत की सुरू आहेत, नंतर रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर कोणता हप्ता तुम्हाला मिळणार आहेत, लँड सीडिंगचा डाटा, आधार स्टेटस या सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकसभेमध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना एक प्रश्न विचारण्यात आला, तो म्हणजे पीएम किसानच्या संदर्भातील. आणि याचाच उत्तर देत असताना शिवराज सिंह चौहान केंद्रीय कृषी मंत्री आहेत आणि यांच्या माध्यमातून काही महत्त्वाची अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी बांधवांचं नवीन रजिस्ट्रेशन असेल किंवा त्यांचे हप्त्यांची प्रक्रिया असेल. आपण पाहिलेलं आहे की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीएम किसानचं नवीन रजिस्ट्रेशन कधी होणार, आम्हाला लाभ मिळणार का, आम्ही पात्र आहोत का, अशा प्रकारच्या विविध चर्चांना उधाण आलेलं असताना चौकशा सुरू असतात. अशाच प्रकारचे जर या योजनेच्या ज्या सध्या असलेल्या मार्गदर्शक सूचना आहेत याच्यानुसार पात्र असलेले जे काही शेतकरी आहेत यांचं जर याच्यामध्ये रजिस्ट्रेशन झालेलं नसेल किंवा झालेलं असेल परंतु अद्याप देखील त्यांची ओळख पटवून त्यांचं नवीन रजिस्ट्रेशन एक्सेप्ट करण्यात आलेलं नसेल तर राज्य शासनाच्या मदतीनं हे रजिस्ट्रेशन मंजूर करून त्यांना देखील याच्या अंतर्गत जोडलं जाणार असल्याची माहिती मंत्री महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अर्थात नवीन रजिस्ट्रेशन बंद नाहीये हा एक संभ्रम या ठिकाणी क्लिअर झाला की बाबा नवीन रजिस्ट्रेशन बंद नाहीये, कारण मोठ्या प्रमाणात सांगितलं जात होतं की नवीन रजिस्ट्रेशन बंद झाले आहेत, नवीन लाभार्थी जोडणं बंद झालेलं आहे, नवीन लाभार्थ्यांना घेतलं जात नाहीयेत. तर असं काहीही नाहीये, नवीन रजिस्ट्रेशन चालू आहे. तर दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे काही फेरफार आहेत असे सर्व फेरफार याच्यामध्ये मान्य आहेत, पात्र आहेत आणि असे सर्व लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र होणार आहेत. आता दोन हजार एकोणीस नंतरचे फेरफार का नाही, तर याच्यानंतर जर एखादा पीएम किसानचा लाभार्थी असेल किंवा पीएम किसानचा लाभार्थी नसलेला एखादा शेतकरी असेल, तो मयत पावला असेल आणि त्याच्या नावावरती जमीन जर असेल, फेरफारनं ती पुढे त्याच्या वारसाच्या नावावरती आलेली असेल तर असे फेरफार सुद्धा याच्यासाठी पात्र धरले जाणार, ग्राह्य धरले जाणार आहेत. याच्यासाठी ज्या मृत पावलेल्या शेतकऱ्याचं आधार कार्ड आणि त्याच्या फेरफारची जे काही सगळ्या डिटेल आहेत तर त्या तुम्हाला नवीन अर्ज करताना द्याव्या लागणार आहेत. याच्याबद्दल आपण पूर्वी सुद्धा माहिती घेतलेली आहे आणि आणखीन एक याचा नवीन रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ सुद्धा आपण लवकरात घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना लँड सीडिंगचा डाटा नो असणे किंवा आधार सीडिंगचा डाटा नो असणे किंवा इतर अनेक कारणामुळे त्यांचे हप्ते आलेले नव्हते. आता जर एखाद्या लाभार्थीचे पाच सहा हप्ते आले आणि तिथून पुढे हप्ते या कारणामुळे बंद झालेले असतील, आलेले नसतील आणि असा लाभार्थी जर खरोखर याच्या अंतर्गत पात्र असेल आणि राज्य शासनाच्या व्हेरिफिकेशननुसार तो जर पात्र नाही तर त्याला त्याचे पेंडिंग असलेले हप्ते सुद्धा दिले त्या ठिकाणी जाणार असल्याची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण आपण पाहिलं की राज्यात दोन हप्ते आले, चार हप्ते आले, राज्याची जी काही योजना आहे नमो शेतकरी तिचे दोन चार हप्ते आले, सहा हप्ते आले, दहा हप्ते आले आणि पुढचे हप्ते येणं बंद झाले किंवा मध्यंतरी चार पाच आलेत आणि बाकीचे आले नाहीत आणि परत सुरू झाले आणि परत बंद जर झालेले असतील, अशा बऱ्याच साऱ्या परिस्थिती, बऱ्याच साऱ्या संभावना त्या ठिकाणी तयार होतात. अशा परिस्थितीमध्ये जर तो लाभार्थी पूर्वीपासून पात्र असेल परंतु या प्रशासकीय कामकाजामुळे आणि काही अडचणीमुळे जर त्या लाभार्थ्याला हा लाभापासून वंचित राहिलेला असेल, राहावं लागलेलं असेल तर त्या लाभार्थ्याला सुद्धा सर्व हप्ते या ठिकाणी दिले जाणार असल्याची अशा प्रकारची माहिती मंत्री महोदयांच्या माध्यमातून लेखी उत्तरात देण्यात आलेली आहे. याच्यामुळे हा एक मोठा दिलासा या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. जर आपण या योजनेच्या अटी शर्ती निकषानुसार जर पात्र असाल तर आपण आपलं रजिस्ट्रेशन करू शकता आणि जर आपल्याला या सर्व कारणामुळे जर काही हप्ते बंद वगैरे झालेले असतील तर त्या संदर्भातील कागदपत्रांची पूर्तता देखील करू शकता, जेणेकरून आपले थकीत हप्ते सुद्धा या ठिकाणी येतील आणि ज्यांची कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे आशा करूयात त्यांना देखील लवकरात लवकर या पेंडिंग हप्त्यांचं वितरण शासनाच्या माध्यमातून केलं जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण अपडेट पी एम किसानच्या संदर्भातलं होतं आणि त्यालाच अनुसरून सी एम किसानचे सुद्धा या ठिकाणी हप्ते मिळतील, कारण पी एम किसानचा डाटा आणि सी एम किसानचा डाटा जुळवून त्या ठिकाणी काम केलं जातं. तर अशा पद्धतीची माहिती होती जी की आपल्याला उपयोगी पडेल अशी आशा ठेवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी एक दिलासा मिळणार आहे. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.